परदेशी साहेब, आत्ता आपण जुन्नर कोर्टात आलेले आहेत, काय विषय?
चेतनजी, आज या ठिकाणी जुन्नर शहराची एक काही संबंध नसताना लागलेली दंगल आणि त्या दंगलीचा आज निकाल लागलेला आहे केसचा, आणि तो निकाल आज ॲडव्होकेट सिनियर मॅडम सुजाता तांबे यांच्या नेतृत्वाखाली ही केस लढली गेली आणि त्यांना ॲसिट्स ॲडव्होकेट सत्यजित राजपूत आणि वैभव परदेशी यांनी मॅडमला ॲसिस्ट केलेला आहे. आज ही केस आमची निर्दोष मुक्त झालेली आहे. परंतु या ठिकाणी मी जुन्नर शहरातील अनेक कार्यकर्त्यांना हे निश्चितपणे एक आव्हान करू इच्छितो किंवा त्यांना मेसेज देऊ इच्छितो की राजकारणाचे हे सगळे बळी हे आरोपी ठरलेले आहेत. या ठिकाणी दोन हजार अकरा साली परदेशपुऱ्यामध्ये एका सय्यद समाजाचा व्यक्ती आणि एक परदेशी समाजाचा व्यक्ती अशा दोन व्यक्तींचं व्यक्तिगत हे भांडण झालेलं होतं. परंतु हे व्यक्तिगत भांडण झालेले असता दोघांनी एकमेकाच्या विरोधात क्रॉस कंप्लेंट केली होती, परंतु काही अंशी त्या ठिकाणी हलगर्जीपणा पोलीस स्टेशनकडं त्या काळामध्ये झाला आणि तो हलगर्जीपणा झाल्यानंतर त्या वैयक्तिक भांडणाचं स्वरूप या दोन मोठ्या समाजामध्ये दाखवलं गेलं. वैयक्तिक या ठिकाणी पाहिलं तर त्या दोघांचाही वाद पोलीस स्टेशनमध्ये मिटवावा म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि त्या ठिकाणी आम्ही डिपार्टमेंटशी बोललो होतो. परंतु ते मिटवण्याआधीच त्याच्यामध्ये काही राजकीय कलर हा त्या ठिकाणी लागला गेला आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राजकीय कलर लागून काही राजकीय पुढाऱ्यांनी त्याला दंगलीचं कलर देण्याचा प्रयत्न केला आणि ते भांडणामध्ये त्याचं हे झालं, रूपांतर झालं आणि दोन समूहामध्ये नंतर तो वाद मोठा झाला. परंतु वाद झाला तर तो खऱ्या अर्थाने त्या वादामध्ये काही लोक जे ॲक्च्युली भांडणं करायला होती ती बोटावर मोजण्या इतकी होती. परंतु निश्चितपणे मी आपल्याला सांगेन का राजकारणी नेते हे काही मंडळी त्या काळामध्ये एकत्र आली आणि त्यांनी कशा पद्धतीनं ह्या दोन्ही समाजाच्या चांगल्या चांगले काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची एक यादी बनवली गेली. त्या यादीमध्ये अनेकांची नावं अर्धवट, कोणाचं नाव सिंगल, कोणाचं नाव चुकीचं, अशा पद्धतीने ती नावं दिली गेली आणि त्या पद्धतीने ह्या सर्व युवकांवरती त्या काळात ह्या कार्यकर्त्यांचे केसेस टाकल्या गेल्या. ह्या केसेसची नावं देत असताना राजकीय षडयंत्रातून ही नावं दिली गेली आणि डिपार्टमेंटनी मात्र त्या काळामध्ये कोम्बिंग ऑपरेशनची गरज नसताना घराघरामध्ये घुसून ज्या कार्यकर्त्यांचा या केसशी काडी मात्र संबंध नाही, काही काही रात्री दोन वाजता एक वाजता बाहेरगावावरून आणून येऊन घरी झोपलेले होते, काही पाहुणे मंडळी घरामध्ये होती, काही कर्मचाऱ्यांची नावं त्या ठिकाणी अटकली गेली, त्याच्यामध्ये आमचे बाकूभाई सय्यद कवडीचाही संबंध नाही. या ठिकाणी जेवढे आरोपी आपल्याला दिसतात सदुसष्ट आरोपी बनवले गेले. हे जे आता उपस्थित आहे याच्यामध्ये चार कार्यकर्ते सुद्धा त्या भांडणामध्ये नव्हते, परंतु केवळ राजकीय सूड आणि कार्यकर्त्यांना अटकवण्याचं काम त्या काळामध्ये काही राजकीय नेत्यांनी केलं आणि त्याची शिकार हे सगळे सदुतीस सदुसष्ट आरोपी बनले. इतका भयानक त्रास त्या काळामध्ये डिपार्टमेंटकडनं घराघरामध्ये कार्यकर्त्याला विचारून विचारून उचललं गेलं, दारं तोडून उचललं गेलं आणि त्यांना जनावरासारखं त्या ठिकाणी मारण्यात आलं. अत्यंत तीस तीस चाळीस चाळीस पोलिसांच्या मध्ये त्या एकेकाला मारण्यात आलं, काही समजत नसताना. हे फक्त त्या काळात राजकीय नेत्यांनी याचा पूर्णपणे वापर केला आणि ह्या लोकांना अटकवलं. परंतु ही केस झाल्यानंतर सैरवैर झाले, काही जण पळाले, काही जण डिपार्टमेंटच्या ताब्यात गेले, पण या सर्वांचे जामीन करण्यासाठी नव्वद दिवस चार्जशीट पाठवायचं नाही असंही काही नेत्यांनी त्या ठिकाणी राजकारण केलं. परंतु मी अभिमानाने सांगेल की तत्कालिक आमदार नामदार वल्लभशेठ बेनके साहेब आणि सौभाग्यवती आपल्या रणरागिणी आशाताई बुचके या दोन नेत्यांनी मात्र या सर्व कार्यकर्त्यांना खंबीरपणे यांच्या मागे उभं राहून या केसेसमधनं जामीन होऊन या आरोपींना बाहेर काढायचं सगळ्यांना काम केलं. नंतरच्या काळामध्ये ही जी केस चालली, तब्बल चौदा पंधरा वर्ष ही केस नुसती खेड कोर्टामध्ये रेंगाळत होती. काही वकिलांनी आम्हाला जज जजचे तिथल्या जजांचे दहशती दाखवल्या, आत्ता नाही उभी करायची, नंतर नाही उभी करायची, हे असं कडक आहे, ते कडक आहे. परंतु ह्याच्यामध्ये सर्व तरुणांचा तो जो पीक पिरियड होता काम धाम करायचा, याच्यावरती आळा बसला. अनेकांना बारा चौदा वर्ष त्या खेड कोर्टामध्ये हेलपाटे मारावे लागले, काही संबंध नसताना प्रचंड पद्धतीने कार्यकर्त्यांना तो अन्याय झाला. परंतु मी कार्यकर्त्यांना एक सांगेन का आपण समाजामध्ये काम करत असताना अतिशय सावधगिरीने काम करावं, कारण तुमचे विरोधक एकमेकाचे विरोधक, समाजामधले एकमेकाचे विरोधक हे टपलेले असतात आणि संधी मिळाली का तुम्हाला केसमध्ये अटकवलं जातं आणि त्या ठिकाणी मग पोलीस स्टेशन सांगतं का ही केस झालेली आहे, आता तुम्ही कोर्टात जावा, पण आता तुम्ही आरोपी, अशा पद्धतीने येरवडा जेलमध्ये सडवलं जातं. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी सजग व्हावं, कार्यकर्त्यांनी सावध व्हावं, यासाठी हा संदेश मी या कार्यकर्त्यांना देतोय. आज या ठिकाणी ही केस निर्दोष झाली, सर्व आम्ही लोक आनंदित आहेत. मी धन्यवाद देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुजाताताई मॅडम यांना की त्यांनी शहाण्णवची दंगल सुद्धा असेच अनेक खोटे आरोपी अटकवले गेले, परंतु ती सुद्धा एकशे चार आरोपींची ती दंगलमध्ये अटकलेले आरोपी एक सिंगल रुपया फी न चार्ज करता आदरणीय ॲडव्होकेट एस पी निकम साहेब आणि सुजाता ॲडव्होकेट सुजाता तांबे मॅडम यांनी सर्वच्या सर्व एकशे चार लोकांना त्या काळामध्ये विना फी विना मोबदला घेता ती केस हँडल केली आणि सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलं. आजही या ठिकाणी हे सर्व आरोपी पुराव्याअभावी निर्दोष या ठिकाणी मुक्त करण्यात आलेले आहे, कारण ही केसच ॲक्च्युली खोटी होती. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी इथून पुढे सावध राहून समाजात आपण काम करतो तर आपण कोणाच्या शिकार तर होणार नाही ना, याचं निश्चितपणे त्या कार्यकर्त्यांनी भान ठेवून समाजामध्ये काम, राजकारणामध्ये काम करावं, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. आपण या ठिकाणी आम्हाला विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल चेतनजी आपल्यालाही धन्यवाद देतो. आणि आज सर्व आरोपी हे मुक्त झाले, हे आरोपी नव्हतेच, हे बनवले गेले होते. मी त्रिवार मॅडमला दोन्ही समाज, सय्यद समाज असेल, राजपूत समाज असेल, यांच्या वतीनं मॅडमला आणि ॲडव्होकेट सत्यजित राजपूत असतील, ॲडव्होकेट वैभव परदेशी असेल, यांना धन्यवाद देतो.
धन्यवाद साहेब.